मित्रांनो बघा, कडक एक नंबर कडक साईज आहे.
हे आवाज खाली करायचा ना.
तर मित्रांनो, KETAN BEDEKAR YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की बाटलीच्या साहाय्याने मासेमारी कशी करतात, म्हणजे भोईट मासेमारी कशी करतात ती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, बघूया कशी भोईट मासेमारी करतात ती बाटलीच्या साहाय्याने. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. थांब. अरे कडक कडक. तर बघा मित्रांनो, आता पीठ टाकायचा, मिक्स करायचं, डायरेक्ट वलपटायचा. हे बघा मित्रांनो, आलेले आहे एक नंबर यार, मुलेट फिशिंग. जाईल गेली गेली.
तिकडे टाका आता.
हा बघा मित्रांनो, निरंजननी काढलेला आहे भोईट. बघा तुम्ही बघू शकता, एक नंबर. बघा कौसव टाकतोय, टाकलेला आहे पहिला चेंडू.
यालाच नव्हतं माहिती कोणत्या पण नेल्या.
आईला मित्रांनो, ह्यानी मग अशी जाम नेल्यान, आता परत आलाय. हा बघा कौसवनी कारला एकदम तागडा आहे भोईट, कडक रे. तर मित्रांनो ही बघा आपली वानर सेना बसलंय गलवतंय. तर बघूया कोणाला भेटतंय ती. मित्रांनो ही बघा शैलेशला भेटलेले आहे, एक नंबर.
मीर का नाही विद्वाना पिशवी आठवण नाही काय
बघा मित्रांनो आपल्याला भेटले ना बहुतेक आणि सगळं.
कौल
हे बघा आता आपल्याकडे फिशिंग करतात आणि हा बघा पीठ टाकता.
कसले आता
आता इथं आपल्या मासं लागतात फटाफट फटाफट. ही बघा शैलेशनी परत वरलेली आहे. हे बघा पाठीमागं मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे बघा वरलेली आहे. आपला कालवण झालेला आहे आणि आता आपण अजून गलवणार आहोत, बघूया किती भेटतात ते आपल्याला भोयट्या. हे बघा सगळं आहेत बारीक पोरा बिरा. मित्रांनो फटाफट लागतात मित्रांनो.
इकडे गेलो
मित्रांनो आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला बघूया अजून.
वाट
तर मित्रांनो अजून आपली गँग आलेली आहे बघा फिशिंग रॉड. आणि मित्रांनो हे बघा मित्रांनो हे बघा कडक एक नंबर कडक साईज रे.
अरे ओए पांड्या, चार वर चार. मला पण मग गळ हाणायला पाहिजे.
बघा मित्रांनो कडक साईज भेटलेली आहे आपल्याला डायरेक्ट आपल्या पिशवीमध्ये. हे बघा एक नंबर भेटलंय. अजून गलवताव सगळं.
ते तर तू पाशाने का लावतोस?
हे बघा आता चेतननी पण गल टाकलाय. अजून एक भेटलंय. आईला कडक काम राखव र. बघा बाबा रे बाबा बाबा अरे बाबा बाबा ह्या बघ
बँकन टाक. माझे जाणे सांग तरी बँकन टाक. अरे बाद.
बँकन टाका, बँकन टाक. तर मित्रांनो आता ATM मध्ये आलो, ATM मध्ये टाकलंय. हे बघा ATM भरायचं आज आणि सगळी पब्लिक गलवत आहे, बाटली घालाय लय हेंद्र.
हातान काढून दाखव, दाखव लवकर, घरी जायचं आहे. अरे हातान दाखव काढून. ही बघ उड्या मारते. ही बघा भेटलंय मस्त. आणि चार पिशवीमध्ये टाकलं आम्ही. त्याच्या दाखव रे.
हा हिरे गल दोन चार गल आहे.
अरे हे बघ दाखव जरा काढून
आज ये
बघ किती मोठी.
दाखव मित्रांनो. हे बघा मित्रांनो, मित्रांनो दाखव. हे बघा मित्रांनो भेटले आपल्याला. अरे हा कडक साईज एक नंबर.
का मी बोलतोय मित्रांनो, हा बघा अशी बिस आपल्या ह्याची जिरा सोड्याची बाटल 10 वाले आणि ती असा थोडासा वरणा कापायची आणि दगड टाकायचा थोडासा आणि थोडासा पाणी घ्यायचा थोडासा आणि घेतला पीठ, मैद्याचा पीठ आहे, एक चम्मच भर टाकायचा,
हा वाटत. हा बघा मित्रांनो काय सांगतोय. हा मैद्याचा पीठ हा खायला येतं भोईटी ते बाटलीने अटकून
उलटी येतं, थोडासा हलवायचा असा, ह्या बघा असा उडवायचा.
असं आहे. तर मित्रांनो इथं पण बोणी झालेली आहे पार. हा बघा मित्रांनो लय भारी आहे हो. बघा कसला आहे भुईट. दोन कारले त्यांनी फटाफट. लय पब्लिक आलाय. तर मला काय वाटतंय हा बघा चेतनने आता टाकलाय, बघूया चेतनला काय माहिती बिहिती सांगितलंय त्याने आता. तर लागला तर बघू आता त्याला. तर पारशा काहीतरी खाऊन आलाय, त्याला निस्त्यात लागतात.
गव्हाचं पीठ खाऊन आलंय.
हा हे बघा, हा हे बघा शैलेश काय थकला वाटतं, त्याला काय भेटत नाही. तुला पण भेटलंय. आता आपण तर मित्रांनो माझा काम झाला, मी चाललो घरी. हा बघा एक नंबर भेटले.
पाहिजे
तर मित्रांनो हा बघा आपल्याला भेटलाय. बघा आता कांदे झाला आमचा, एक नंबर भेटलाय. दुसरं काय नाही. मित्रांनो परत वर कुणाली ही बघा आईला कुणाल पण काहीतरी वाटतं खाऊन आलाय जाम. हा बघा मित्रांनो एक नंबर खाली वत्र ही बघा मित्रांनो होय मला तुला गलत झाला मन लावून. हा हे बघा हाताने दाखव रे.
आता मी आता नुसतं गेली तरी गेली तर.
हे बघा भेटलं, नको दाखवू, चल जाऊ दे.
आपल्या भेटल्या, आता आपण घरी जात आहोत. तर मित्रांनो, चला भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच आपल्या नवीन व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपल्याला जाम भेटल्या, तर आता आपण घरी जात आहोत. तर मित्रांनो, आपले चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा. तर हे बघा, आपल्याला लय भेटल्या, आपली पिशवी अर्धी.